तर मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगेंची भेट घ्यावी आणि भेटीमधूनच सर्व मार्ग काढता येईल असा सल्ला Sanjay Raut यांनी मुख्यमंत्र्यांना दिलाय. मराठा आंदोलनाबाबत मुख्यमंत्र्यांनी प्रमुख विरोधी पक्षनेत्यांशी चर्चा करावी असं राऊत म्हणालेत आणि Eknath Shinde हे फडणवीसांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असल्याचा गंभीर आरोप राऊतांनी केलाय. तर शिंदे आंदोलकांना मदत करत असल्याचा दावा राऊतांनी केलाय.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एकतर सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रमुख विरोधी पक्षनेत्यांशी यावर चर्चा केली पाहिजे. जे प्रमुख विरोधी पक्ष आहेत, सगळे माजी मुख्यमंत्री आहेत, हा अहंकार बाजूला ठेवा. प्रमुख विरोधी पक्षनेत्यांशी, प्रमुख पक्षाशी चर्चा केली पाहिजे आणि त्यांच्यासह जरांगेंची भेट घेतली पाहिजे, संपूर्ण कॅबिनेटसह, आणि त्यातून काय मार्ग काढता येईल हा एकत्र बसून सामुदायिक निर्णय घेणं गरजेचं आहे. मिंद्यांचा विषय वेगळा आहे, मिंदे आंदोलकांना वेगळ्या पद्धतीनं मदत करतायत फडणवीस अडचणीत आणण्यासाठी. devendra fadnavis यांची भूमिका वेगळी आहे, ते परशुराम महामंडळवाले आहेत, बरं का. आणि हे जे आहेत मिस्टर ajit pawar, हे चीनच्या भिंतीसारखे तटस्थ आहेत.
तर Sanjay Raut यांनी हा खोचक टोला हाणलाय ajit pawar यांना. तर मराठा आरक्षणावरून आता राजकीय खडाजंगी सुरू झाली आहे. सरकारनं संविधानाच्या गोष्टी करू नयेत, आरक्षण देण्याची राजकीय इच्छाशक्ती नाही असा आरोप राऊतांनी केलाय. तर सरकारनं मविआची आणि uddhav thackeray यांची माफी मागावी अशी मागणीही राऊतांनी केली आहे. तर मविआ सरकारच्या नाकर्तेपणामुळे मराठा आरक्षण गेल्याचा आरोप भाजपचे माध्यमप्रमुख नवनाथ बन यांनी केलाय.